जय shrikushna मित्रांनो, आपण भगवद्गीता जशी आहे तशी हिचं वाचन करत आहोत आणि भगवद्गीता ही प्रत्येकाला वाचणं गरजेचं आहे, कारण भगवद्गीता ही आपल्याला आपल्या जीवनामध्ये कसं जगायचं हे शिकवत असते. कारण आपल्या भौतिक जीवनामध्ये ज्या काही अडी अडचणी येत असतात, प्रत्येक जीवात्म्याला येत असतात, त्या अडचणीवर मात कशी करायची हेच भगवद्गीतेमध्ये शिकवलेलं आहे. आता प्रत्येकाला वाचन करणं शक्य नसतं, मात्र आपल्याला ही भगवद्गीता जशी आहे तशी मोबाईलमध्ये सहज यूट्यूबच्या माध्यमातून ऐकता येते, त्यामुळे हा केलेला एक प्रयत्न आहे. मित्रांनो, आपण या भगवद्गीतेचं पूर्ण सविस्तर वाचन करणार आहोत, त्यामुळे जशी आहे तशी भगवद्गीता ऐकण्यासाठी आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि प्रत्येक श्रोत्यापर्यंत ही लिंक शेअर करावी. तर आजच्या भागात आपण शिकणार आहोत भौतिक प्रकृती म्हणजे काय. भगवद्गीतेत तिला कनिष्ठ किंवा अपरा प्रकृती असे म्हटले आहे. जीवात्म्याला श्रेष्ठ किंवा परा प्रकृती असे म्हटले आहे. परा असो अथवा अपरा प्रकृती ही नित्य नियंत्रित असते. प्रकृती ही स्त्रीवाचक आहे आणि पत्नीवर नियंत्रण ठेवणाऱ्या पतीप्रमाणे भगवंत प्रकृतीवर नियंत्रण ठेवतात. प्रकृती ही नित्य भगवंतांच्या अधीन असते, कारण भगवंत प्रकृतीचे नियंत्रक आहेत. आता मित्रांनो, आपण जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलो, एखाद्या रुग्णाचं मोठं ऑपरेशन जरी करायचं असलं आणि कितीही मोठा शिकलेला डॉक्टर असेल तरी तो अगोदर भगवंताचंच नाव घेत असतो, कारण या प्रकृतीवर भगवंतांचंच नियंत्रण आहे. त्यामुळे भगवंत हे सर्वश्रेष्ठ आहेत. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही भगवंताच्या अधीन किंवा भगवंताद्वारे नियंत्रित असतात. भगवद्गीतेनुसार जीवात्मे जरी भगवंताचे अंश असले तरी त्यांना प्रकृतीच मानण्यात येते. याचा भगवद्गीतेमधील 7व्या अध्यायामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. अपरेयम इतस्तवन्याम प्रकृती विद्धि मे पराम जीवभूताम. ही भौतिक प्रकृती माझी अपरा कनिष्ठ शक्ती आहे, पण याहून श्रेष्ठ अशी दुसरी प्रकृती आहे जीव भूताम किंवा जीवात्मे. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या तीन गुणांनी युक्त अशी ही भौतिक प्रकृती आहे. तीन गुणांच्या पलीकडे काळ हे शाश्वत तत्व आहे आणि प्रकृतीचे गुण शाश्वत काळ यांच्या संयोगाने काळाच्या नियंत्रण व देखरेखीखाली जी कार्ये चालतात त्यांना कर्म असे म्हणतात. ही कर्मे अनादी काळापासून चालत आली आहेत व आपण आपल्या कर्मानुसार सुख अथवा दुःख भोगीत असतो. उदाहरणार्थ, मी एक व्यापारी आहे आणि चातुर्याने व कष्टाने बँकेत पुष्कळ रक्कम ठेवली आहे, तर मी त्या धनाचा भोगता ठरतो. पण समजा मी जर व्यापारात माझे धन गमावून बसलो तर मी दुःख भोगतो. याप्रमाणे प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये आपण आपल्या कर्मफलामुळे सुखी अथवा दुःखी होतो, याला कर्म असे म्हणतात.
भगवद्गीतेमध्ये ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म या सर्वांचे विस्तृत वर्णन दिले आहे. या पाच तत्वापैकी ईश्वर, जीव, भौतिक प्रकृती आणि काळ हे शाश्वत आहेत. प्रकृतीचे प्राकट्य तात्पुरते असू शकेल, पण ते मिथ्ये किंवा खोटी नाही. काही तत्वज्ञानांच्या मते प्रकृतीचे प्राकट्य मिथ्या किंवा असत्य आहे, पण भगवद्गीता किंवा वैष्णव तत्वज्ञानाप्रमाणे हे चूक आहे. भौतिक विश्वाचे प्रकटीकरण असत्य म्हणून स्वीकारले न जाता ते सत्य परंतु तात्पुरते समजले जाते. याची तुलना आकाशात इतस्तता फिरणाऱ्या मेघाबरोबर किंवा धान्याचे पोषण करणाऱ्या वर्षा ऋतूबरोबर करण्यात आली आहे. वर्षा ऋतू संपल्यावर लगेच सर्व मेघ ज्याप्रमाणे नाहीसे होतात आणि पावसामुळे वाढलेली पिके वाळून जातात, त्याचप्रमाणे भौतिक प्रकृती काही ठराविक कालावधीसाठी प्रकट होते, थोड्या काळाकरिता टिकून राहते व कालांतराने नाहीसे होते. याचप्रमाणे भौतिक प्रकृतीचे कार्य चालते, पण हे चक्र नित्य सुरूच असते. म्हणून प्रकृती ही मिथ्या नसून शाश्वत आहे. या संदर्भात भगवंत प्रकृतीचा उल्लेख माझी प्रकृती म्हणून करतात. भौतिक प्रकृती ही भगवंताची विभाजित शक्ती आहे. जीव देखील विभाजित नसले तरी भगवंताचीच शक्ती आहेत व भगवंताबरोबर नित्य संबंधित आहेत. म्हणून ईश्वर, जीव, भौतिक प्रकृती आणि काळ हे सर्व एकमेकाशी संबंधित तसेच शाश्वत आहेत. परंतु पाचवे तत्व कर्म हे नित्य नाही. कर्माची फळे अतिशय पुरातन असू शकतात. आपण आपल्या कर्मफलानुसार अनादी काळापासून सुख अथवा दुःख भोगीत आहोत, पण आपण आपल्या ज्ञानाच्या पूर्णतेने कर्मफलामध्ये बदल घडवून आणू शकतो. आपण विविध प्रकारच्या कर्मामध्ये गुंतले आहोत, त्यामुळे आपण कोणते कर्म केले पाहिजे की ज्यामुळे आपण कर्माच्या क्रिया प्रतिक्रियापासून मुक्त होऊ शकतो याचे ज्ञान आपल्याला नक्कीच नाही. परंतु याचे सुद्धा वर्णन भगवत गीतेमध्ये करण्यात आले आहे. ईश्वराचे स्वरूप परम चैतन्यमय आहे. जीवात्मे हे सुद्धा ईश्वराचे अंश असल्यामुळे चेतनामय आहेत. जीवात्मा आणि भौतिक प्रकृती या दोघांचेही वर्णन प्रकृती असे करण्यात आले आहे आणि दोन्हीही तत्वे भगवंताचीच आहेत. पण दोघांपैकी फक्त जीवात्व चेतनायुक्त आहे, दुसरी प्रकृती तत्व चेतनारहित आहे आणि हाच या दोन्हीमधील फरक आहे. जीव प्रकृती यासाठी श्रेष्ठ अथवा परा म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण जीव हा ईश्वराप्रमाणे चेतनामय आहे, ईश्वर परम चेतनामय आहे. म्हणून एखादा असे म्हणू शकणार नाही की जीवात्माकडे सुद्धा परमचेतना आहे. जीवात्मा पूर्णतेच्या कोणत्याही स्तरावर परम चैतन्यमय होऊ शकत नाही आणि परम चैतन्यमय होऊ शकतो असे सांगणारा सिद्धांत चुकीचा आहे. जीव चेतनामय असू शकतो, पण परमचेतनामय अथवा परिपूर्ण चेतनायुक्त असू शकत नाही.
ईश्वर आणि जीव यामधील फरक भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायामध्ये वर्णित केला जाईल. ईश्वर आणि जीव हे क्षेत्रज्ञ चेतनायुक्त आहेत, परंतु जीव हा त्याच्या विशिष्ट शरीराचा ज्ञाता असतो, तर ईश्वर हा सर्व प्रकारच्या शरीराचा ज्ञाता असतो. ईश्वर सर्व प्राण्यांच्या हृदयात स्थिर असल्यामुळे त्याला प्रत्येक जीवाच्या मानसिक स्थितीचे ज्ञान असते, याचे स्मरण आपण ठेवले पाहिजे. असे ही वर्णन करण्यात आले आहे की परमात्मा किंवा भगवान सर्वांच्या हृदयात ईश्वर किंवा नियंत्रक म्हणून वास करतात आणि जीवात्म्याच्या इच्छेनुसार कार्य करण्यासाठी त्याला मार्गदर्शन करीत असतात. जीवात्म्याला त्याच्या कर्मविषयी स्मृती झालेली असते. सर्वप्रथम तो विशिष्ट कर्म करण्याचा निर्धार करतो आणि नंतर त्या कर्माच्या चांगल्या अथवा वाईट कर्मफलामध्ये अडकून पडतो. ज्याप्रमाणे आपण जुनी वस्त्रे टाकून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे जीवात्मा एक विशिष्ट प्रकारचे शरीर त्यागून दुसरे शरीर धारण करतो. जीव याप्रमाणे देहांतर करीत आपल्या पूर्वकर्माची फळे भोगीत असतो. जीवात्मा जेव्हा सत्वगुणामध्ये स्थिर होतो किंवा स्थिर वृत्तीने स्वतः कोणत्या प्रकारचे कर्म करावे हे जाणतो, तेव्हा तो कर्मामध्ये बदल घडवू शकतो आणि खरोखरच अशा रीतीने तो आपले पूर्वकर्म बदलू शकतो. यावरून सिद्ध होते की कर्म हे शाश्वत नाही. म्हणून आम्ही म्हटले आहे की ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म या पाच तत्वापैकी चार तत्वे शाश्वत आहेत, परंतु कर्म मात्र अशाश्वत आहे. परमचेतनामय ईश्वर आणि जीवात्मा यांच्यात हेच साम्य आहे की ईश्वर आणि जीव दोघांचीही चेतना दिव्य आहे. जड प्रकृतीच्या संगतीमुळे चेतनेची निर्मिती होते ही कल्पना चुकीची आहे. चेतनेचा विकास विशिष्ट परिस्थितीमध्ये प्राकृतिक संमिश्रणाने होतो या सिद्धांताचा भगवद्गीता स्वीकार करीत नाही. ज्याप्रमाणे रंगीत काचेमधून प्रकाश परावर्तित केल्यास तो विशिष्ट रंगाचा भासतो, त्याप्रमाणे चेतना ही जड प्रकृतीमधील परिस्थितीच्या अधीन होऊन विकृत होऊ शकते, पण ईश्वराची चेतना भौतिकदृष्ट्या प्रभावित होऊ शकत नाही. shrikushna सांगतात की मयाधेक्षण प्रकृती, ज्यावेळी ते भौतिक जगामध्ये अवतार घेतात त्यावेळी भौतिक गोष्टींनी प्रभावित होत नाहीत. त्यांच्यावर असा प्रभाव पडता असता तर भगवद्गीतेसारख्या दिव्य विषयाबद्दल त्यांना बोलताच आले नसते. जोपर्यंत कोणी भौतिक वातावरणामुळे प्रदूषित झालेल्या चेतनेतून मुक्त होत नाही तोपर्यंत तो दिव्य जगताविषयी काहीही प्रतिपादन करू शकत नाही. म्हणून परमेश्वर भौतिक वातावरणामुळे प्रदूषित होत नाही. सध्या स्थितीमध्ये आपली चेतना भौतिक गुणामुळे दूषित झाली आहे. भगवद्गीता आपल्याला जड प्रकृतीने प्रभावित झालेल्या आपल्या चेतनेचे शुद्धीकरण करण्यास शिकवते. आता महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जे आपण आता भगवद्गीता वाचत आहोत जशी आहे तशी, हे समजायला थोडं अवघड जातं, पण जर आपण रेग्युलर ऐकण्याचा प्रयत्न केला, म्हणजे रोज आपण सर्व भाग ऐकले तर आपल्याला समजणे एकदम सोपे आहे आणि प्रत्येकाच्या लक्षात येऊ शकते. शुद्ध चेतनेमध्ये किंवा शुद्ध भावनेमध्ये आपली सर्व कर्मे परमेश्वराच्या इच्छेनुसार होतात व त्यामध्येच आपल्याला आनंद प्राप्त होतो. आपली सर्व कार्य थांबवायची अजिबात गरज नसून उलट त्या कार्याचे शुद्धीकरण करणे आवश्यक आहे आणि अशा विशुद्ध कार्याने भक्ती असे म्हणतात. भक्तियुक्त कर्मे सर्वसाधारण कर्माप्रमाणेच दिसतात, पण खऱ्या अर्थाने ती दोषपूर्ण नसतात. एखाद्या अज्ञानी मनुष्याला वाटेल की भक्त सामान्य मनुष्याप्रमाणेच कार्य करीत आहे, पण अशा अल्पबुद्धी मनुष्याला माहीत नसते की भक्त किंवा भगवंताची कार्य ही अशुद्ध चेतनेमुळे किंवा जड पदार्थामुळे प्रदूषित झालेली नसतात. भक्त आणि भगवंत त्रिगुणातील आहेत, परंतु आपण जाणले पाहिजे की सद्यस्थितीत आपली चेतना दूषित झाली आहे. म्हणजे मूळ मुद्दा आहे की आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण सध्या कोणत्या परिस्थितीत आहोत, कोणत्या स्थितीत आहोत. म्हणजे आपल्याला चेतनायुक्त आपल्याला सर्व चेतना कळतात आणि सर्व या ज्या काही अडीअडचणी असतात यावर मात करण्याचं या चेतनेमुळेच आपल्या लक्षात येत असतं आणि हेच आपल्याला भगवद्गीतेमध्ये शिकवलेलं आहे. मित्रांनो, आज इथंच थांबूया. आपल्याला आज आपण काय शिकलात हे नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतरही श्रोत्यापर्यंत याची लिंक शेअर करायला विसरू नका. जय श्री कृष्ण.